नमस्कार मंडळी, चला आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आजच्या दिवसाची सुरुवात म्हणजे दूध तापण्यापासून. तर दूध हे मी ह्याच्यापासून फालुदा बनवणार आहे आणि फालुदाची रेसिपी तुम्ही बघू शकता, कारण हे अर्धा लिटर दूध आहे आणि हे दूध चांगलं मी म्हणजे उकळू दिलं, म्हणजे थंड दूध होतं म्हणून उकळू दिलं आणि त्याच्यामध्ये अर्धा अर्धी वाटी साखर टाकली मध्ये, कारण फालुद्यामध्ये पण साखर असते, पण थोडंसं जस्ट त्याच्या गोडानुसार त्यामध्ये साखर टाकावी लागते. तर आम्हाला थोडंसं गोड लागते, त्याच्यामुळं मी थोडीशी साखर टाकली, अर्ध्या वाटीला पण कमीच असेल अशी. मग छान असं त्याला उकळू दिलं आणि उकळू दिल्याच्या नंतर मग मी पूर्ण फालुद्याचं पॉकेट कुठल्याही मॉलमध्ये अवेलेबल असते, तर तिथून मी पॉकेट आणलं होतं. तर ह्याच्यामध्ये रोज फ्लेवर म्हणजे गुलाबाचं फ्लेवर असल्या आहे, तर इतकं छान लागते टेस्टी की आपण मार्केटमधलंही म्हणजे खायला विसरून जाताल, एवढं छान आणि एवढं टेस्टी लागते. तर हे बघू शकता, आणखीन मी दूध उकळल्याच्या नंतर ह्याला पण असं कमी गॅसवर थोडं थोडं करून उकळून घेतलं दुधाला, म्हणजे त्याच्यामध्ये फालुदा टाकला होता तो, कारण त्याला थोडासा घट्टसरपणा आल्याच्या नंतर आणखीन टेस्टी लागते. लगेच तिकडं गृहिणी म्हणल्याच्या नंतर तिकडं पण स्वयंपाक सुरू राहते, इकडं पण काहीतरी सुरू राहते, दोन गॅसवर तर सुरू राहते. तसं माझं पण पलीकडं डाळ भात लावून मी तिकडं वरणाची तयारी करायले, तोपर्यंत इकडं आपलं फालुद्याचा सेटअप झालेला आहे, म्हणजे व्यवस्थित ते उकळून घ्यायले मी त्याला बॉईल करून. तर छान असं, आणि जेवढं छान उकळल आणि जेवढं खमंग होईल तेवढं आणखी टेस्टी लागते खायला. तर ही बघा प्रत्येक घरोघरी प्रत्येक गृहिणीची कमालच असते. तर दूध आता मी चांगलं म्हणजे कमी जास्त कमी जास्त गॅस करू करत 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 म्हणजे उकळून घेतलं त्याला छान असं. तर बघू शकता ह्याचा म्हणजे कलर पण बदलला आहे दुधाचा पूर्ण, आणि दूध पण कमी झालेलं आहे त्यामधलं. तर ह्याला छान असं थंड होऊ द्यायचं नंतर बाहेर म्हणजे किचन ओट्यावर ठेवून, आणि थंड झाल्याच्या नंतर परत फ्रीजमध्ये ठेवायचं. म्हणजे आपल्याला आता आम्ही वाटीत खायचं का आपल्याला ग्लासात खायचं ह्याच्यानुसार, किंवा मग असं पण ठेवता येते. हे पातेलच थंड झाल्याच्या नंतर फ्रीजमध्ये जर बसत असेल तर, तर मी तसं नाही करता त्याला थंड होऊ दिलं खाली घेऊन, आणि त्याच्यानंतर मी त्यामध्ये ते वाटीत टाकलं आणि वाटीत टाकल्याच्या नंतर त्याला मी फ्रीजमध्ये ठेवलं. तर हे बघू शकता तुम्ही किती सुंदर असं सेट झाले. तर बघा आता मी, तर हे बघू शकता तुम्ही एवढं छान थंड असं झाले आणि मी थोडासा त्यामध्ये बर्फ होऊ दिलाय, कारण खूप छान लागते बर्फ झाल्याच्या नंतर. तर ही मग आमची मैना, हे व्हिडिओ सध्या जुने आहेत, तर जुने म्हणजे थोडे थोडे दिवसाखालचेच आहेत. मला थोडंसं कामामुळं आता शूट करता आलं नाही, त्याच्यामुळं दोन चार दिवस आपले व्हिडिओ पण आले नाहीत, त्याबद्दल माफी असावी. तर बघू शकता असं छान. तर तिला आज जुट्टू पाडायचा होता, मग तेल लावल्याच्या नंतर पूर्ण केस अशी चिपचिप होते, तर चिटकून बसल्यासारखं, मग ती जुटू काही लई वेळ ठेवत नाही, त्याच्यामुळं मग मी छान असं तेल न लावताच सुंदर असा जिट्टू पाडून घेतला. मुलगी म्हणल्याच्या नंतर प्रत्येक घरी हेच चालत असतं, आईचं काम आणि मुलीचं काम. तर आम म्हणजे मानसीला एवढं आवडतंय नटापटा वगैरे करायला आणि म्हणजे छान आणि शांत बसते तिनं तिचा सगळं होईपर्यंत. तर बघू शकता तुम्ही समोर मी कॅमेरा लावला तरी बी आपलं छान एकदम शांत असं बसायलंय आणि मस्त असा जिटू पाडून घेतलाय. केस सध्या आम्हाला आता वाढवायचे आहेत, नको बाळा आतापासून केस म्हणलं तर शाळेमध्ये स्कूलमध्ये फ्रेंड दोन जिटू पाडून यायला, त्याच्यामुळं आम्हाला केस लय पाहिजे आहेत सध्या. मम्मी नाही मम्मी नाही कटिंग करायला गेल्याच्या नंतर तर खूप रडायल्या, पण आता खालून खालून लईच कानावर यायला, त्याच्यामुळं थोडंसं सेट करून घ्यावं म्हणलं. त्याच्यानंतर मला गजरा आणून दिलता, मम्मी हे मला गजरा एक लावून दे म्हणून. तर बघू शकता किती छान वाटायला आहे. प्लास्टिकचा आहे पण ते पटकन असं दिसून येईना प्लास्टिकचा आहे म्हणून. खूपच सुंदर आणि छान दिसायला एकदम ॲक्टिव्ह असं. हा मला हळदी कुंकामध्ये आलेला आहे. तर मी असं ठेवते कधी कधी जपून, आपल्याला छान वस्तू कामाला कधी पण येतात. आणि छान अशा दोन पिना लावून घेतल्या, कारण तिला डोळ्यावरती तेल नसल्यामुळं डोक्याला लावलं तर थोडे डोळ्यावर केस येतात, त्याच्यामुळं छान असं पिना लावून घेतल्या दोन मी. तर किती किती आवडते, किती गोड तोंड करू करू माझ्याकडे बघणं सुरू आहे, असं कर तसं कर, म्हणजे <laughs> मुलगी म्हणल्याच्या नंतर बघायचं कामच नाही, घरोघरी हे सुरू राहते. तर मग छान असा जिट्टू पाडून घेतला आणि आता मग म्हणलं पुढचा मेकअप काय करायचा आहे, तर थोडीशी काहीतरी क्रिएटिव्हिटी करावं म्हणलं, कारण म्हणजे सगळ्यांनाच आवडते काहीतरी नवीन केलेलं. आणि त्यावेळेस महाशिवरात्री होती, हे मानसीचं असं बनवते वेळेस, तर आपला महादेवाचा मला गंध लावायचा होता तिला. तर आपल्या सगळ्यांच्या घरी पांढऱ्या कलरचा गंध आणि काळा कलरचा गंध सगळ्यांना अवेलेबल असते. तर बघू शकता मी असा आतमध्ये तिसरा डोळा आणि ते महादेवाचे ते गंध इतका सुंदर दिसायलाय. तर छान असं अगोदर बघून घेतलं, परत काळ्या कलरच्या गंधानं पूर्ण त्याला व्यवस्थित आहे तसा बनवला फोटोमध्ये. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये मी ते पांढऱ्या कलरचा गंध जो असतो आपला, तर तो असा मध्ये भरला, त्याच्यामुळं खूप असं ॲक्टिव्ह छान दिसतंय. तर कधी पण म्हणजे लेकरांच्या शाळेत गॅदरिंग वगैरे असेल तर हे प्रत्येकाला फायदा होतो याचा, तर तुम्हाला पण फायदा होईल म्हणून मग मी हा व्हिडिओ तुम्हाला सेंड करायले, कारण म्हणजे एकमेकांचं शिकून शिकत असते माणूस, प्रत्येकाला काही असं कला येत नाही. मी पण हे फोटोवरचा बघितला आणि मला ही बघायचाच होता करून कसा वाटतंय ते. तर बघू शकता फायनल लुक. थोडंसं माझ्या हाताला काळं काळं लागल्यामुळं तिच्या गालाला वगैरे काळं लागलं होतं, मग मी थोडं पुसून घेतलं आणि छान असं पावडर लावलं. आणि पावडर लावल्याच्या नंतर शेवट आमच्या आवडीची गोष्ट म्हणजे लिपस्टिक. <laughs> हे बघू शकता तुम्ही लिपस्टिकला किती किती आवडते, ते लिप्स कसले भारी करायला. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला अजिबात.